दर्यापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या सार्वत्रिक निवडणुकाकरिता अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सतरा नोव्हेंबर रोजी पूर्ण झाली आहे. या निवडणुकीसाठी एकूण पंचवीस नगरसेवक जागांसाठी एकशे एकोणचाळीस उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. तर सर्वाधिक उत्सुकता असलेल्या नगराध्यक्ष पदाकरिता सात उमेदवार रिंगणात उतरले आहेत. दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानामुळे दर्यापूरचे राजकीय वातावरण तापले आहे. अठरा नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्जांची छाननी झाली असून कोणाचे अर्ज वैध ठरतात याकडे साऱ्यांचे लक्ष आहे. मात्र सव्वीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज मागे घेण्याची अंतिम मुदत असल्याने माघारीच्या काळात अनेक राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे. नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केलेल्या प्रमुख उमेदवारांमध्ये काँग्रेसच्या मंदाकिनी भारसाकडे आणि त्यांना आव्हान देणाऱ्या भाजपच्या नलिनी भारसाकडे यांचा थेट सामना दिसत आहे. यासोबतच शिवसेना शिंदे गटाचे प्रदीप मलिये, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे बबलू कुरेशी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्राध्यापक डॉक्टर भावना भुतडा, एमआयएमचे अदनान मार्चिया आणि दे दणका पार्टीचे रमेश पुंडलिकराव वर्धे यांनीही उमेदवारी दाखल केली आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अर्ज दाखल करताना अनेक मोठ्या नेत्यांनी दर्यापुरात हजेरी लावून शक्ती प्रदर्शन केलेत. काँग्रेस उमेदवारासाठी खासदार बळवंत वानखडे आणि माजी अध्यक्ष सुधाकरराव भारसाकडे उपस्थित होते. भाजपने अकोटचे आमदार प्रकाश भारसाकडे यांच्या उपस्थितीत रॅली काढली, तर शिवसेना उमेदवारासाठी माजी खासदार आनंदराव अडसूळ आणि रवींद्र गणोरकर यांनी हजेरी लावली. जिल्ह्याच्या इतर भागांमध्ये अशी मोठी उपस्थिती न दिसल्यामुळे दर्यापूरची ही निवडणूक जिल्ह्यातील सर्वाधिक हाय व्होल्टेज लढत ठरण्याची चिन्हे आहेत.